हाय फ्रेंड्स, आपल्या चॅनलला तुमचं स्वागत आहे. जय गजानन, श्री गजानन, गणगण गणात बोते. तर मी Shegaon चे भरपूर असे व्हिडिओ टाकते. Shegaon च्या आजूबाजूचे कोणते कोणते छान मंदिर आहेत, काय आहेत, ती सगळी माहिती पूर्ण बऱ्याच व्हिडिओंमध्ये मी टाकलेली आहे आणि टाकते. तर आम्ही आत्ताचं लक्ष्मी मातेचं मंदिर बघितलं, म्हणजे मी त्याचा व्हिडिओ टाकले टाकलेला आहे आपल्या चॅनलला, महादेवाचं आणि त्याच्या आजूबाजूचं गार्डन एरिया, परिसर, हे सगळे व्हिडिओ मी आधी टाकलेले आहेत. त्याच्यानंतर आम्ही निघालो आहोत आता रिक्षाने नागझिरा बघण्यासाठी. तर नागझिराचा रस्ता म्हणजे नागझिरा हे भरपूर लांब होतं. आम्ही रिक्षावाल्याला तसं सांगितलेलंच होतं की दोघी तिघी ठिकाण आम्हाला दाखव म्हणून, आणि तर त्या पद्धतीने आम्ही आता नागझिरा बघायला चाललो आहे. भरपूर लांब होतं ते आणि बारा सव्वा बाराचा टाईम झाला होता. उन्हाच्या गरम वाफा पण आजूबाजूने लागत होत्या. जवळजवळ आम्हाला अर्धा तास लागला इथे जाण्यासाठी नागझिराला. तर आजूबाजूचा हे बघा, खूप छान काम चालू आहे तिथे, रस्त्याचं सिमेंटचे रस्ते वगैरे चालू आहेत. माझ्या चेहऱ्यावरून तुम्हाला दिसतच असेल ती की गरम क वाफा कशा लागतायत चेहऱ्याला खूपच, कारण बारा साडेबारा सव्वा बाराचा टाईम झालेला होता आणि भरपूर लांब आहे ते, अर्धा तास रिक्षाने लागणार होता आम्हाला जायला. भरपूर ब रिक्षामध्ये बोर होत हो झालेलो होतो आम्ही, त्याच्यामुळे मी रिक्षामध्ये भरपूर असे व्हिडिओ रील केले, कारण आमच्या रिक्षावाल्याने खूप छान असे गाणे लावलेले होते. तर त्यांनी जे गाणे लावले त्याच गाण्यावर आम्ही भरपूर रील केले आणि अर्धा तास खूपच म्हणजे गरम वाफांमुळे त्याच्यामुळे खूप कसं तरीच झालं आम्हाला. बापरे म्हटलं काय करावं. आणि जेमतेम थोडं पुढे गेलो आणि आमच्या रिक्षाला आला थोडा प्रॉब्लेम. अरे बापरे, आता काय करायचं. आणि बरं असं की रिक्षाला थोडा प्रॉब्लेम आला आणि तिथून मंदिर अगदी थोडं जवळच होतं, म्हणजे आम्ही नागझिराला येऊन गेलो आणि नागझिराचं मंदिर तिथून थोडंसंच लांब होतं. त्याच्यामुळे थोडं म्हटलं चला बरं झालं की निदान आपण आपल्याला जिथे यायचं आहे तो तिथपर्यंत आलो. तर रिक्षावाल्याला म्हटलं तुम्ही सुधरवा आता रिक्षा आणि आम्ही येतो मंदिराचं दर्शन करून, म्हणून आम्ही आता थोडंसं पायी पायी जावं लागलं आम्हाला, पण अगदी जवळच आहे बुवा, इथून एक खूप काही लांब नाही आहे. आणि मग आम्ही आता चाललो आहे नागझिराचं मंदिरासाठी. चला मग. रिक्षामध्ये भरपूर अशा गरम वाफा लागत होत्या. आता उतरल्यानंतर इथे भरपूर असे झाडं वगैरे होते, झाडाच्या सावलीत थोडा वेळ थांबलो आणि इथे दुकानं वगैरे पण आहेत, तर तिथे एक पाण्याची बॉटल वगैरे घेतली आणि मग आता आम्ही निघालो आहे पायी पायी मंदिराकडे. मंदिरात जाण्यासाठी भरपूर असं पायी जायचंच होतं इथूनही. आणि इथूनच हे बघा असं भरपूर असं आजूबाजूला पॅकिंग आहे केलेलं त्यांनी की इकडून तिकडून कोणी यायला नको म्हणून. आणि हे आहे नागझिराचं मंदिराचा हा मुख्य प्रवेशद्वार.
खूप छान असं दृश्य दिसतंय, खूपच मस्त वाटतंय ते लांबून तर खूप मस्त वाटतंय. पण नेमकं ह्या पोर्शनला झाडं नाही आहे, इथे खूप चटके लागत होते म्हणून मी पटापट पटापट यांना म्हटलं चला पळतच सावलीमध्ये जाऊया. आणि मी पटापट आज व्हिडिओ पण करत गेली आणि म्हटलं चला आपल्या यूट्यूब फॅमिलीला इथलाही व्हिडिओ पूर्ण दाखवायचा आहे. आणि नंतर मध्येही सावलीकडेही पळाली आणि इथूनच दिसतंय बघा त्या मंदिराचं हे दिसत दिसतंय कलश लांबून मागच्या साईडला. तर त्या आम्ही थोडं तिथे सावलीमध्ये थांबलो, तिथे व्हिडिओ फोटो केला आणि मग नंतर परत एवढं आल्यानंतर इथून खाली परत उतरून खाली जायचं आहे आणि ते समोर मंदिराचा कलश दिसतोय. तर आम्हाला बरेच जण म्हणत समोर आहे समोर, आता किती लांब आहे ते काही आपल्याला माहिती नाही, कारण फर्स्ट टाईम आम्ही इथे आलेलो होतो त्याच्यामुळे इथलं काही माहितीच नव्हतं. आणि एवढ्या सगळ्या पायऱ्या उतरून जायचं आहे, नेमकं ह्या बारा साडेबाराचं ऊन आणि इथे एकही झाड नाही, म्हणजे झाडं होते आजूबाजूला पण इथे त्यांची सावली नव्हती, ते खूप लांब होते, त्याच्यामुळे उन्हाचे फारच चटके लागत होते. बापरे, म्हटलं आता आपल्याला एवढं सगळं पायी पायी चालत जायचं आहे आणि ह्या पायऱ्या खूपच डेंजर होत्या, लांब लांबपर्यंत चालत जायचं होतं. हां, ह्याच जर हिवाळ्याचा टाईम असता किंवा पावसाळ्याचा तर खूप म्हणजे उन्हाचा त्रास झाला नसता. तसं हे उतरण्यासाठी पण जागा होती, पण म्हटलं जाऊ दे आपल्याला अजून अनुभव नाही याचा, तर त्याच्यामुळे आम्ही पायऱ्यांनीच उतरत उतरत गेलो. आणि अजून हे वाटत होतं की मंदिर किती लांब असेल. तर एकदाच उतरलो आम्ही खाली आणि बरं वाटलं की चला पटापट, कारण मी खूपच फास्ट फास्ट चालत आली. व्हिडिओ पण चालूच होता माझा की माझ्या यूट्यूब फॅमिलीला पूर्ण समजावं की कसं जायचं आहे काय जायचं, कारण मी आम्ही फर्स्ट टाईम आलो, मला काहीच माहिती नव्हती. पण माझ्या व्हिडिओमुळे तुम्हाला बऱ्याच गोष्टींची माहिती होणारच आहे. तुम्ही जेव्हा केव्हा पण इथे याल तर तेव्हा तुम्हाला बरीच माहिती असणार आहे. त्याच्यामुळे मी पूर्ण व्हिडिओच केला की चला बऱ्याच जणांमुळे बऱ्याच जणांना माहिती होईल याच्यासाठी. तर इथून बरंच अजूनही चालत जायचं होतं आणि इथे नागझिरा आहे, म्हणजे गावाचं नावच नागझिरा आहे आणि त्याच्यामुळे इथे झरा पण आहे, म्हणजे त्यांनी एक तलावासारखं केलेलं आहे, तर तिथे बरेच जण पोहू शकत होते. तर आम्ही इथे चपला बुटं वगैरे काढले आणि जेव्हा चपला बुटं काढलं, इथे जो मंडप होता अगदी पतला होता, त्याच्यामुळे पायाला खूप चटके लागायला लागले होते आणि हे खाली उतरून जायचं होतं. इथे पाण्याचाच आहे हे पोहण्यासाठी तलाव केलेला त्यांनी छोटासा, आणि तिथे लिहिलेलंच आहे की इथे व्हिडिओ फोटो काढण्यास सक्त मनाई आहे म्हणून. आणि मग मी इथपर्यंत व्हिडिओ केला पण म्हटलं बघूया खाली थोडंसं जाऊन. मग मी थोडं खाली गेली, म्हटलं कोणी रागवलं तर मी बंद करून देईल, नाही रागवलं तर मग माझा थोडासा व्हिडिओ तरी होईल, माझ्या यूट्यूब फॅमिलीला तेवढाच समजेल, याच्यासाठी मी खाली उतरली, बघितलं. पण मग मला परत सगळे रागवायला लागले, नको करू नको, इथे रागवतील तुला म्हणून. म्हटलं अरे बापरे. मग मी इथपर्यंत व्हिडिओ केला आणि मग माझे मिस्टर खाली होते, त्यांना म्हटलं मला थोडासा फक्त एवढा व्हिडिओ तिथून द्या ना करून. मग त्यांनी हा तिथला थोडा व्हिडिओ करून दिला मला पटकन एका मिनटात. तर हे बघा तिथलं हे खूप सुंदर असं दृश्य आहे बघा, खूप सुंदर आहे तलाव. आणि तिथलं कसं खूप कडक ऊन होतं, त्याच्यामुळे आम्ही पाण्यात नाही उतरलं, कारण उन्हामधून आल्यानंतर लगेच पाण्यात गेलं ते त्रास होतो, त्याच्यामुळे आम्ही तिथे काही गेलो नाही. आणि मग नंतर आम्ही चाललो आहे इकडे आता मंदिरात दर्शनासाठी. तर चला मग आपण बघूया. इथे पण भरपूर पायऱ्या चढायच्या होत्या, म्हणजे आता सगळीकडे चढा उतरा पायऱ्या हेच खूपच चालू आहे. आणि मग म्हटलं अजून काय माहिती मंदिर किती उंच आहे, कारण खाली उतरा चढा, खाली उतरा भुयार घरात काही उंच टेकड्यांवर असे उंच असे मंदिरं असंच चाललं आहे. आता हे पण भरपूर उंच असं मंदिर आहे आणि मंदिर खूपच जुनं आहे, दगडी कोरीव काममध्ये आहे हे मंदिर. इथे जरी त्यांनी नवीन झालेलं आहे हे, पण मंदिर जे आहे ओरिजिनल तिथे गाभाऱ्यात पूर्ण दगडी जुनं कोरीव काम आहे. सुरुवातीलाच इथे जे म दाखवलेलं आहे त्यांनी, म्हणजे सगळा हा नवीन भाग आहे केलेला त्यांनी, एवढं वाढवलेलं आहे मंदिर, आता बांधकाम केलेलं दिसतंय. पण हे जे मंदिर आहे जुनं तर ते तसंच आहे, फक्त त्यांनी आजूबाजूचा एरिया वेगळा केला, नवीन केलं. आणि जुनं मंदिर ते जुनं आहेच अजून. तर इथे आहे समोरच विठ्ठल रुक्मिणीची खूप सुंदर अशी मूर्ती आणि समोर त्यांनी काच लावलेला आहे. तर त्या काचमधून आपल्याला त्यांचं दर्शन घ्यायचं होतं. आणि त्याच्यानंतर पुढे जाऊन आहे खाली भुयार घर, आणि भुयार घरामध्ये म्हणजे दगडी कोरीव काम आहे, एकच जण जाईल एवढं छोटी जागा होती त्या भुयार घरामध्ये. आणि भुयार घरामध्ये जाऊन खाली गोमाजी महाराज म्हणजे कृष्णाजी आणि भिकाजी वगैरे आहेत ना, त्यांचे गुरु जे होते त्यांचं तिथे गोमाजी महाराजांचं मंदिर आहे. आणि ते खूप कोरीव काम दगडाचंही खूप खाली होतं भुयार घरामध्ये आणि तिथे व्हिडिओ करायला सक्त मनाई होती, त्याच्यामुळे मी तिथला व्हिडिओ करू शकले नाही. त्यांनी मला सांगितलं मोबाईल ठेवून द्या, मग मी मोबाईल ठेवला आणि बाहेर आल्यानंतर हा व्हिडिओ केला. तर ते मध्ये गोमाजी महाराजांचं खूप सुंदर असं मंदिर आहे भुयार घरामध्ये, अगदी छोटंसंच आहे. आणि तिथून गोमाजी महाराज भुयारातून कुठून जुना रस्ता पण आहे तिथे, तर ते मध्ये कसे जात होते, अगदी एवढा असा की घसरगुंडीसारखा रस्ता होता. तर मला इतकं आश्चर्य वाटलं की ते कसे गेले असतील तिथे, सांगू शकत नाही आपण, कारण खूपच छोटी जागा होती ती. आणि हे बघा, हे बाहेरून हे पूर्ण मंदिर अगदी दगडी कोरीव काम आहे ते अजूनही. आणि हा त्या बाहेर आल्यानंतरचा हा मंदिराचा पूर्ण हा परिसर, आणि हा सुद्धा अजून दगडीच आहे. आणि तिथेच गोमाजी महाराजांचे हा ही खूप सुंदर अशी जुन्या काळातली त्यांच्या म्हणजे गोमाजी महाराज त्या ज्याच्यामधून कुठेही फिरायचे तीच ही गाडी आहे त्यांची. पूर्ण ही पितळी गाडी आहे आणि तिथे त्यांच्या पादुका पण आहेत, त्यांचा फोटो आहे. ही गाडी इतकी जुनी म्हणजे त्यांच्या काळातली आहे की ते पितळ अजूनही म्हणजे जसंच्या तसं आहे, त्यांची चमक अजूनही आहे की ते खराब. आता पितळी वस्तू बऱ्याच आपल्या अशा खराब होतात, पण हे अजूनही खराब झालेलं नाही, अगदी जसंच्या तसं आहे. बघा व्हिडिओ आणि फोटोमध्ये तुम्हाला दिसेलच. आणि खूपच छान असं आहे ते मंदिर वगैरे. आणि हा मंदिराचा कलश खूप सुंदर असं मंदिर आहे. हा पूर्ण एरिया आहे मंदिराचा, पूर्ण दगडी काम आहे, अजूनही जुनंच आहे हे मंदिर, फक्त त्यांनी आजूबाजूला नवीन बांधकाम केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आता आलो आम्ही आता बाहेर आणि म्हटलं चला आता मंदिर बघितलं. आणि तिथेच बाजूलाच महादेवाचंही छोटंसं मंदिर होतं आणि त्या मंदिरामध्ये मी व्हिडिओ नाही करू शकले, कारण तिथेसुद्धा त्यांनी करायला नाही सांगितलेलं होतं, त्याच्यामुळे मला तिथलाही व्हिडिओ करता आला नाही. माझ्याकडून जेवढं शक्य झालं ते मी व्हिडिओ करते की तुमच्यापर्यंत ते पोहोचावेत म्हणून, पण ज्या ठिकाणी व्हिडिओ करायला मला बोलले त्या ठिकाणी मी व्हिडिओ नाहीच केला. तर आम्ही मंदिराच्या बाहेर आलो आणि आल्यानंतर म्हटलं चला मग आता आजूबाजूचा परिसर बघूया काय आहे म्हणून इथे. तर हे बघा, हे असं आजूबाजूचं परिसर आहे, हा नागझिरा आहे, गावजवळच आहे तिथे. आणि त्याच्यानंतर आम्ही थोडं का पायऱ्या वगैरे चढून आलो. पायऱ्या चढून आल्यानंतर खूपच चटके लागत होते त्या पायऱ्यांवर, अक्षरशः आम्हाला खूपच चटक्यांनी पाय अगदी होरपळलेले होते. आणि त्याच्यानंतर मग आम्ही परत रिक्षात बसलो. आमच्या रिक्षावाल्याने रिक्षा सुधरवली, म्हटलं चला निदान तुझं काम तू केलं म्हटलं. आणि म्हटलं अजून जर रिक्षावाल्याने रिक्षाचं काम केलं नसतं तर मग अजून भरपूर वेळ गेला असता आमचा. आम्हाला जवळजवळ दोन वाजले असतील इथे मंदिरं वगैरे फिरत. नंतर आम्ही निघालो Shegaon कडे आणि Shegaon कडे जायच्या रस्त्यातच इथे आहे एक परत एक मळा. तर तो कोणाचा आहे माहिती आहे का? तर तो मळा आहे भिकाजीचा मळा. कृष्णाजीचा जसा मळा आहे Shegaon ला तसाच हा भिकाजीचा मळा आहे. आणि कृष्णाजीच्या मळ्यामध्ये बाहेर म्हणजे मध्ये जाऊ देतात. गजानन महाराजांचं मोठं मंदिर वगैरे केलं आहे. मी आधी त्या कृष्णाजीचा मळ्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलला टाकलेलाच आहे. तर इथे भिकाजीच्या मळ्यात मध्ये कोणाला एंट्री नाही आहे, तिथे फक्त एक हॉल वगैरे आणि महाराजांचं छोटंसं मंदिर असं आहे. आणि ज्या दिंड्या वगैरे येतात तर त्या दिंड्यांसाठी आरामाची व्यवस्था इथे केलेली असते. त्याच्यामुळे हा जो भिकाजीचा मळा आहे यात जास्त कोणाला असं जाऊ नाही देत.
तर आम्ही विचारलं त्यांना की मध्ये जाऊ देतात का, तर ते नाही म्हटले. आणि नंतर मग आम्ही आलो, तर आम्हाला दोन अडीच वाजलेच असतील आता जवळजवळ. आणि आम्ही आलो आता रूमवर. म्हटलं चला आता रूमवर जाऊ आणि थोडा आराम वगैरे करूया आणि मग नंतर परत संध्याकाळी जाऊया मंदिरामध्ये. तर आम्ही आलो आहेत भक्तिनिवासच्या रूममध्ये.